udgir शहरात नगरपालिका निवडणुकीच्या मतदानाची प्रक्रिया सुरू. udgir नगरपालिका निवडणूक मतदानाची प्रक्रिया सुरू झाली असून मतदारांनी आपले मतदानाचे हक्क बजावत आहेत. udgir शहरातील सर्वच मतदान केंद्रावर मतदानाची प्रक्रिया सुरळीतपणे सुरू असून मतदान करण्यासाठी मतदारांनी मतदान केंद्रावर रांगा लावल्या आहेत. प्रत्येक मतदान केंद्रावर पोलीस बंदोबस्त लावला असून उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन भातलवंडे, पोलीस निरीक्षक दिलीप गाडे, पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी हे बारकाईने लक्ष ठेवून आहेत. दोन डिसेंबर रोजी सकाळी साडेसात वाजल्यापासून मतदारांनी मतदान केंद्रावर गर्दी केल्याचे दृश्य दिसून आले.
ऑर्डर कॅन्सल झाल्यामुळे ते मागायचे दोन ट्रेनिंग, आजची तीन ट्रेनिंग केलेली गेलंच वाया.
बरं झालं की जाऊ दे.